लोणंदच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं डॉक्टर पारखे माऊली हॉस्पिटलचं उद्घाटन समारंभ आपल्या सर्वांच्या आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सुरुवातीलाच पारखे परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आपण या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी मी पारखे सरांना विनंती करतो की या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील यांचा शाल देऊन या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा. नुसती शाली घ्या.
मा- मान्यवर तसेच डॉक्टर, माझा मित्र परिवार, तुम्ही सगळेजण माझ्या कार्यक्रमासाठी पुढील वाटचालीसाठी वेळात वेळ काढून आल्याबद्दल अ, सर्वांचा धन्यवाद. पहिल्यांदा आजचा दिवस हा माझ्यासाठी व माझ्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा व आनंदाचा दिवस आहे. अ, स्वप्न पाहणे हे खूप सोपं असतात स्वप्न पाहणे हे खूप सोपं असतात, पण त्याला अ, सत्यामध्ये उतरवण्यासाठी खूप मेहनत आणि तुमच्यासारख्या अ, ग- लोकांची मदतीची गरज असते. त्याच या मदतीच्या जोरावर आज आपण माऊली डेंटल क्लिनिक या अ, दवाखान्याचं आज ओपनिंग केलेलं आहे. असे बोललं जातं की हास अ, चांगले हास्य हे म्हणजे चांगल्या आरोग्याचे लक्षण आहे, पण बऱ्याचशा का- कारणामुळे जसे की दात दुखणे, दात किडणे, हे हास्य कुठेतरी लपले जाते. या हास्य लपलेल्यामुळे आपल्या माऊली दाताच्या दवाखान्याचा उद्देश हाच आहे की हे प्र- प्रत्येकाला हे परत हास्य मिळवून देणे व पेनलेस ट्रीटमेंट देणे व ते तेही योग्य व माफक दरामध्ये. कुठलेही तर आपल्याला पैशाची वगैरे हे करणे, गोरगरिबांची सेवा करणे हाच आपला एक उद्देश आहे. अ, तुम्ही आपले अ, म- हे क्लिनिक उभारण्यामध्ये माझे आई वडील यांचा आशीर्वाद तसेच तुमच्या सर्वांच्या मदतीने हे आपण हे उभारू शकलो आणि तुम्ही अ, सगळेजण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल thank you, धन्यवाद.
निश्चितच लोणंदच्या गरीब आणि गरजू रुग्णांना या क्लिनिकचा फायदा होईल आणि आपल्याला दाताच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट करण्यासाठी जे काही पुण्याला, सातारला जावं लागत होतं, ते आता ट्रीटमेंट आपल्याला लोणंदमध्येच मिळणार आहे. तर या पारखी कुटुंबियांना मी आमच्या गालिंजे कुटुंबियांच्या वतीने आणि लोणंद नगरीच्या वतीने त्यांच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
या उद्योगाचा या ठिकाणी नुकताच उद्घाटन समारंभ झाला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले लोणंदच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके, लक्ष्मण तात्या, या ठिकाणी भाजपचे आमचे ज्येष्ठ नेते नारायणराव साळुंके, या ठिकाणी सगळे बरेच मंडळी उपस्थित आहेत. निलेश शेळके, नवीन नेते महेश लहान कुचेकर, पत्रकार बापूराव शेळके, ग्रामविकास अधिकारी विलास विलास रासकर, त्याचप्रमाणे शिवाजीराव, सर्व उपस्थित असलेले, सगळ्यांची काही मी नावं घेत नाही. उपस्थित असलेले सर्व लोणंदमधील बरोबर बाहेरून आलेले सर्व पारखे कुटुंबाने त्यांचे आलेले पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, या सर्वांचा मी मी या या.